नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रभाग नऊमधील एक कोटी अकरा लाख रुपयांच्या विकास कामांचा उद्घाटन समारंभ. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे प्रभाग नऊमधील वाळवेकर नगर, खेमलापूर नगर व काळमवाडी वसाहत रस्ते व गटर यासाठी एक कोटी अकरा लाख रुपयांचा विकास कामांचा उद्घाटन नगरसेवक संदीप वायंगडे, सपना नलवडे व मनसे तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या वेळी नगरसेवक संदीप वायंगडे म्हणाले, खेमलापुरे नगर येथे मेन रोड रस्ता, गटर्स, पाण्याची पाईपलाईन, विद्युत खांब, काळम्मावाडी वसाहतमध्ये कंपाऊंड, रस्ते, गटार व वाळवेकर नगरमध्ये रस्ते, गटर्स, पाण्याची पाईपलाईन असे आतापर्यंत दोन ते अडीच कोटींचे विकासकाम झाले आहे. तसेच त्यांनी नगरपालिका प्रशासनाचे आभार मानले. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत बारगे, दादू डावरी, अरविंद पारगावे, रवींद्र नलवडे, अमोल पाटील, सुहास यादव, सिद्धय्या स्वामी, सचिन इंगवले, संजय कोळेकर, जमाल मुल्ला, राजेंद्र आडबीतोड, उमाजी पाटील, ज्योतिराम कणसे, संजय माने, प्रकाश एकांडे, शंकर अरविंद पारगावे, ज्योतिराम कणसे, संजय माने, प्रकाश एकांडे, रघुनाथ अरविंद पारगावे, ज्योतिराम कणसे, संजय माने, प्रकाश एकांडे, शंकर टिपुगडे, धनाजी तळेकर, रघुनाथ टिपुगडे, धनाजी बांदेकर, दिनकर राणे, मोठ्या संख्येने महिला व नागरिक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.